रस्ता ओलांडताना गॅस टँकरने 80 वर्षीय महिलेला चिरडल्याची दुर्दैवी घटना कायगाव येथे घडली आहे. छत्रपती संभाजीनगर पुणे महामार्गावरील जुने कायगाव येथे 80 वर्षाच्या आजीला गॅसच्या टँकरने चिरडल्याने 15 फूट रस्त्यांवर मासाचे तुकडे विखरल्यामुळे हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार शांताबाई नामदेव गायकवाड, राहणार ताड पिंपळगाव, तालुका कन्नड, ह्या सकाळी 9:30 वाजता आपल्या कायगाव येथील मुलगी मीराबाई सोमनाथ आढागळे व नातीकडे जात असताना जुने कायगाव येथे उतरून रस्ता ओलांडताना पुणे येथून छत्रपती संभाजीनगरकडे जाणारा गॅस टँकर याने आजीला धडक दिली. आजी टँकरच्या चाकाखाली आल्याने शरीराचे अक्षरशः तुकडे तुकडे झाले. आजीला 15 ते 20 फुटांवर फरकडत नेल्याचे माहितीनुसार सांगण्यात येत आहे. नातीला भेटण्या अगोदरच काळाने घात घातल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. आजीचा मृतदेह रुग्णवाहिकेने गंगापूर उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आला. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुदाम लगास यांनी शवविच्छेदन केले. या प्रकरणी गंगापूर पोलीस स्टेशनमध्ये गॅस टँकर चालकाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक सत्यजित ताईतवाले यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Shrikant Barde हे करत आहेत. प्रतिनिधी Vishal Joshi, news today 24, Gangapur.